लाडक्या बहिणीसाठी खूप आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता 2100 रुपये आज दुपारीच मिळणार. 2 दिवसावर संक्रांत आल्यामुळे आजच्या आज पैसे वाटपाचे बँकांना आदेश पण दिले. सुट्टी असल्यामुळे मात्र 5च बँकांमध्ये पैसे जमा होणार. आज दुपारी 4 वाजल्यापासून 12 जिल्ह्याची यादी तयार करण्यात आलेली आहे, पण पैसे मात्र 5 बँकातच येणार आहे. 12 जिल्ह्याची यादीमध्ये तुमचं नाव आहे का लगेच पहा. आज महाराष्ट्रातून विविध जिल्ह्यातील पालघर, अकोला फक्त 5 बँकांमध्येच लाडकी बहीण योजनेचा 7वा हप्ता सरकारकडून जमा करणार आहेत. अनेक लाडक्या बहिणींना वाटत होतं की मकर संक्रांतीच्या दिवशी पैसे येतील, पण सरकारने आश्चर्याचा धक्का देत आजपासूनच, म्हणजे आज सुट्टी जरी असली तरी आजपासूनच पुढील 2 दिवसाच्या आत पैसे वाटपाचा निर्णय घेतलेला आहे. आज 5 बँकांमध्ये पैसे येणार आहेत. कोणत्या 5 बँकात आणि कोणत्या 12 जिल्ह्यात पैसे येणार आहे लक्षपूर्वक पहा. आज जर तुम्हाला पैसे आले नाही तर थोडासा धीर धरा, उद्या सकाळी तुम्हाला हे पैसे येतील. पण आज पैसे लगेचच्या लगेच येणार आहे. 5 बँक खात्यात पैसे येणार. तुम्ही ATM card, Google Pay, फोनपेवरून पैसे लगेच काढू शकतात. 5 बँका आणि कोणते 12 जिल्हे आज असणार याची देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहेत. कारण की जर आज तुम्हाला पैसे मिळाले नाही तर तुमचं नाव अपात्र महिलेच्या यादीत असू शकतं. 60 लाख महिला लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढण्यात आलेल्या आहे. त्यामुळे कोणत्या महिला अपात्र झाल्या सर्वप्रथम काही सेकंदात समजून घ्या. कारण की तुम्हाला जर आज पैसे आले नाही तर तुमचे मागचे पैसेही कदाचित सरकार जमा होऊ शकतात. ताबडतोब तुम्ही गोष्ट लक्षात घ्या काही सेकंदामध्ये. अजूनही मेसेज आला नसेल तर तुम्हाला पहिली गोष्ट तुमचा हा प्रॉब्लेम असू शकतो की अशा लाडक्या बहिणी आहेत. बघा, पहिलं कारण अपात्र होण्याचं आता लक्षपूर्वक ऐका. तुमच्या नावावर जर शेत जमीन असेल आणि तुम्ही नमो शेतकरी सन्मान योजना किंवा PM किसान सन्मान निधी योजना याचा जर हप्ता 6,000 अधिक 6,000 वर्षाला म्हणजे 12,000 घेत असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. काही महिलांच्या नावावर शेतीचे अवजार अनुदान घेतलं असेल किंवा ट्रॅक्टर खरेदी केला असेल, एखादा नांगर घेतला असेल किंवा शासनाकडून सबसिडी मिळाली जर तरी देखील तुम्ही या योजनेत अपात्र होण्याचा धोका आहे. तिसरी गोष्ट म्हणजे पहा, संजय गांधी निराधार योजना, इंदिरा गांधी निराधार योजना यासारख्या योजनांचा तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्हाला म्हणजे कुठली पेन्शन योजना असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे आहेत तर त्यामधून तो लाभ वजा करून पैसे मिळतील. आणि जर एखाद्या योजनेचे जर तुम्हाला 1,500पेक्षा जास्त पैसे मिळत मिळत असतील तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा बंद करण्यात येऊ शकतो, असं देखील सांगण्यात आलेलं आहे. आम्ही पत्रात तुम्ही लिहून दिला आहे की त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे 12 जिल्हे आणि कोणत्या 5 बँकामध्ये हे पैसे वाटप होणार आहेत. आज सुट्टी आहे, पण आज जरी पैसे नाही आले तर तुम्ही काय करायचं, कारण की उद्या सकाळी देखील 10 जिल्हे आहेत आणि परवा 10 जिल्हे आहेत, म्हणजे संक्रांतीपर्यंत सगळा विषय क्लिअर करायला सरकार तयार आहे. सुट्टीचा दिवस असतानाही 5 बँकेमध्ये पैसे जमा होतात, कारण की आज सुट्टी आहे त्यामुळे आज 5च बँकेत पैसे जमा होणार आहे. कोणत्या महत्त्वाच्या 5 बँका आहेत ते आपण या समजून घेऊया. आता कोणत्या 12 जिल्ह्यात पैसे येणार आहे की राज्यात सर्वात लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आजचे जे उपमुख्यमंत्री आहेत तर त्यांनी देखील सरकारला मागणी केली होती आणि त्यांच्या मागणीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अजितदादा यांनी देखील दुजोरा दिला आणि पैसे वाटपाला सुरुवात केली. तर नक्कीच तुम्ही शिंदे दादाचं जे अभिनंदन करायला पाहिजे. 12 जिल्ह्यामध्ये 5 बँकेत पैसे जमा होणार, लक्षपूर्वक ऐका. आता पहिली बँक आहे बघा, पहिली बँक जी आहे यांच्यामध्ये IBPS India post payment bank. तुम्ही पोस्टाचं खातं उघडलं असेल तर तुमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन, कारण की लाडकी बहीण योजना नव्हे तर प्रत्येक सरकारी योजनेचे पैसे सर्वात प्रथम याच पोस्टाच्या बँकेत जमा होतात. पण पोस्ट पेमेंट बँकाचा एक छोटासा प्रॉब्लेम आहे बघा. आता पहिली बँक झाली, अजून 4 बँका बाकी आहे. पोस्टाच्या बँकाचा प्रॉब्लेम असा आहे की याचा SMS वेळेवर येत नाही, मग त्यामुळे महिलांना असं वाटतं की पैसे अजूनही जमा झाले नाही. तर तुम्ही काळजी करू नका, तुम्ही उद्या सकाळी पोस्टामध्ये जा, SMS आला नसेल तर दुसऱ्या दिवशी जाऊन तुम्ही पोस्टामध्ये चेक करा आणि बॅलन्स जर तुमच्या खात्यावर आला असेल तर लगेच ते पैसे देखील त्या ठिकाणी काढून घ्या, कारण की काय होते कदाचित हे पैसे मागे वळवले जाऊ शकतात. दुसरी बँक आहे बघा, दुसरी बँक आता पोस्टात तुमचं खातं आहे का कमेंट करा. दुसरी बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र. महाराष्ट्राची बँक ही बँक अशी आहे की महाराष्ट्राची बँक आहे, त्यामुळे या बँकेत महाराष्ट्रातल्या ज्या योजना आहेत तर त्याच्यावर सर्वात तत्काळ पैसे जमा होतात, तर त्यामुळेच या बँकेची निवड करण्यात आलेली आहे. योजनेचे पैसे जमा होतात, मग योजना कोणती असू द्या, लाडकी बहीण असू द्या, नमो शेतकरी योजना असू द्या किंवा संजय गांधी निराधार असू द्या, या सर्व योजनांचे पैसे बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये लवकर जमा होतात. आता बँकेत तुमचे पैसे जमा झाले तर तुम्ही ATM कार्डाचा वापर करा, गुगल पेचा वापर करा, आपल्या खात्यात पैसे आले की नाही चेक करा. तिसरी बँक आहे बघा, भारताची सर्वात मोठी बँक भारतीय स्टेट बँक म्हणजे state bank of India SBI सर्वात मोठी बँक आहे. या बँकेमध्ये देखील सर्व ग्राहकांचे सगळ्यात जास्त अकाउंट आहेत आणि सरकारी योजनेचे पैसे खूप लवकर जमा होतात. भारतातली सर्वात विश्वास असणारी बँक म्हणजे भारतीय स्टेट बँक सर्वात मोठी बँक आहे.
या बँकेमध्ये कुठलाही घोटाळा त्या ठिकाणी होत नाही, त्यामुळे या बँकेत सातवा हप्ता हा लगेच आज संध्याकाळपर्यंत जमा होणार आहे. तर तातडीने तुमच्याकडे ATM card असेल तर ATM कार्डने चेक करा, फोनपे गुगल पे असेल तर लगेच चेक करून घ्या. चौथी बँक आहे बघा, आता चौथी बँक नंतरची पाचवी बँक लगेच कोणते जिल्हे तातडीने समजून घ्या. कमेंट करा तुमचा जिल्हा याच्यात आहे का नाही म्हणून. आता पाचवी बँक आहे HDFC. तर ही खाजगी बँक आहे, पण सरकारी योजनेमध्ये तिचं योगदान जे आहे ते खूप लक्षणीय आहे. तुमचं खातं HDFC बँकेत असेल तर तुम्हाला देखील पैसे मिळणार आहेत. आता या 5 बँका व्यतिरिक्त दुसऱ्या काही अशा बँका असतात की ज्यांच्यामध्ये पैसे येतात, पण कदाचित मग जर आज पैसे आले नाही तर तुम्हाला काय करायचं, अतिशय महत्त्वाची सूचना. आता जर अजूनही पैसे जमा झाले नसतील तर तुम्ही काय करायचं हे लक्षात घ्या. आणि लगेच पुढचे कोणते जिल्हे असणार आहेत ते लगेच सांगतो. पहा तुम्ही काय करायचं, किमान 24 तास तरी वाट पाहायची. तारीख 14ला संक्रांत आहे आणि 14 तारखेला उरलेले पैसे हे तुमच्या अकाउंटमध्ये येतील. 14 तारखेपर्यंत म्हणजे 14 तारखेला मकर संक्रांत आहे, तर संक्रांतीच्या अगोदरच सगळ्या लाडक्या बहिणीचे पैसे हे खात्यात जाणार आहे. मित्रांनो, अशीच नवीन नवीन माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.